नंतर मी पुढील कवी अमोल खंडागळे यांना निमंत्रित करतो. त्यानंतर मोमीन भाई या ठिकाणी कविता सादर करतील. अमोल खंडागळे हे स्वतंत्र नावाचे रंडी येथे नांदत नाही ही कविता सादर करतील. त्यानंतर मोमीन भाई जे आहेत ते हे शब्द हे गीत सर्व काही तुझेच आहे ही कविता सादर करतील.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज आपण इथे सर्वजण उपस्थित आहात. अधिक वेळ न घेता कवीला सुरुवात करतो. तत्पूर्वी फक्त एवढंच बोलेल की सर्व महामानवांना महामातांना विनम्र अभिवादन. तसंच माझ्या माता रमाबाई आंबेडकर नगरमधील जे शहीद आहेत त्या सर्व भीमसैनिकांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आज जे सर्व पॅन्थर इथे जे बसलेले आहेत त्या एका पॅन्थरपैकी जे आमचे पॅन्थर चिंतामणभाई गांगुर्डे आहेत त्यांनी या नामांतराच्या लढ्यासाठी आपली स्वतःची बँकेची नोकरी सोडून या पॅन्थरच्या लढ्यात सहभागी झाला. अशा या पॅन्थरला क्रांतिकारी जयभीम करून आपण सर्वांना एक जयभीम करतो. आणि एक काव्य लक्षात ठेवतो. कवी तुझ्या खडांच्या सुरुवातीला म्हणतात की नाम अल्लाचे जपुनी, नाम अल्लाचे जपुनी चालले निवारी, नाम अल्लाचे जपुनी चालले निवारी, रोजा विठ्ठला रोजा तुझ्यासाठीच केला मी. नाम अल्लाचे जपुनी चालले निवारी, विठ्ठला रोजा तुझ्यासाठीच केला मी. जाती जातीच्या विषयावर जीव जातो रे महाराष्ट्रात, बंद करून घे स्वतःला तू म्हणणे पुरोगामी. नामदेव दादा ढसाळांची एक कविता आपल्या समोर सादर करतो. दलित अन्याय अत्याचाराची मालिका खंडित होत नाही, दलित अन्याय अत्याचारीची मालिका खंडित होत नाही आणि स्वातंत्र्य नावाची रंडी इथे कधीच नांदत नाही. दलित अन्याय अत्याचाराची मालिका खंडित होत नाही आणि स्वातंत्र्य नावाची रंडी इथे कधीच नांदत नाही. मोठी बहिरी झाली वांज व्यवस्था, मोठी बहिरी झाली ही वांज व्यवस्था, आक्रोशीला दिसत नाही. संतेचे बुरुज ढासळू लागले, संतेचे बुरुज ढासळू लागले, शहीदाचे मनोरे उंच उंच वाढू लागले. पुरोगाम्याचे बुरके कधीच फाटले आहे, पुरोगाम्याचे बुरके कधीच फाटले आणि चिना जातीच्या नावावर माणसं इथं बाटले आहे. गर्व आम्ही भारतीय असल्याचा करावा कसा, गर्व भारतीय असल्याचा आम्ही करावा आणि जातीच्या सैतानाला कुठे नेऊन पुरावा.